लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रत्येक शाळेमध्ये फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर त्यांच्या पालकांनासुद्धा काही गोष्टींची जाणीव करून देणं खूप आवश्यक आहे. लहानपणापासूनच मुलांची काळजी घेणं, त्यांना चांगल्या गोष्टी शिकवणं, योग्य संस्कार देणं, चांगल्या आणि वाईट गोष्टींचा फरक समजावून सांगणे हे प्रत्येक पालक करत असतो. मात्र सध्या प्रत्येकाची जीवनशैली बदलली आहे. सगळेच भौतिक सुखाच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळे खूपदा मुलांकडे दुर्लक्ष होतं. आधी मुले रडली की त्यांना दूध बिस्किट दिलं जायचं. आता मोबाईल हातात दिला की मुले शांत होतात. जंक फूड खाण्याचं प्रमाणसुद्धा प्रचंड वाढलेलं आहे. अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याकडे पालक दुर्लक्ष करतात. त्यामुळे अशा प्रत्येक पालकांना त्यांच्या चुकीची जाणीव व्हावी, मुलांचे संगोपन करताना कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे, यासाठी इंदिरानगर आणि आकाशवाणी टॉवर येथे गंगापूर रोड परिसरातील बिग ड्रीम्स प्रीस्कूलनं पुढाकार घेतलेला दिसून येत आहे. एकोणीस जूनला बिग ड्रीम्स प्रीस्कूलच्या फाउंडर डायरेक्टर तान्या सिंग पाटील यांनी पालकांसाठी मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी नाशिकच्या प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ आणि नवजात शिशु अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर सोनाली पारधी म्हात्रे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी दोनही शाळांचे विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्ते, मेरा नाम तान्या सिंह पाटिल है. मैं प्रिंसिपल हूँ बिग ड्रीम्स प्री स्कूल की. आज हमारे स्कूल में पेरेंट ओरिएंटेशन प्रोग्राम ऑर्गेनाइज KIA था. यहाँ की चीफ गेस्ट थी डॉक्टर सोनाली पारधी, जिन्होंने हमें, जो एक पीडियाट्रिक है डॉक्टर, जिन्होंने आज पेरेंट्स को बहुत सारी इन्फॉर्मेशन दी, बच्चों के न्यूट्रिशनल हैबिट्स पे पेरेंटिंग टिप्स दिया. उन्होंने बताया कि स्क्रीन टाइम, जो मोबाइल टाइम कैसे कम किया जा सकता है बच्चों का, उसके ऊपर उन्होंने बहुत अच्छी बातें हमें बताई. साथ ही साथ उन्होंने ये बताया कि कैसे कैसे इम्यूनाइजेशन रिकॉर्ड जो होता है, जो वैक्सीन हम बच्चों को देते हैं, कब कब देनी चाहिए, कौन से कौन से सप्लीमेंट्स होने चाहिए. बहुत सारे पेरेंट्स के क्वेश्चंस भी थे उनको कि बच्चे हमें बहुत ज्यादा तंग करते हैं या परेशान करते हैं, तो उसको हम कैसे सॉल्व कर सकते हैं प्रॉब्लम बिना उन्हें मारे या डांटे. तो यहाँ पे डॉक्टर सोनाली ने हमारी बहुत ज्यादा हेल्प की और ये पूरा जो पेरेंट ओरिएंटेशन प्रोग्राम था, पेरेंट्स ने इसकी बहुत सराहना की और उन्होंने बहुत ज्यादा तारीफ की कि आपके टीचर्स और जो आपके चीफ गेस्ट थे, आज इस प्रोग्राम को पूरा चार चांद लगाने में बहुत सफल हुए.
सो मी डॉक्टर सोनाली अ, म्हात्रे, big dreams pre school Gangapur branch जी आहे त्याच्या पॅरेंट टीचर ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सो मी जो विचार करून आलेली का मी पॅरेंट्सशी बोलेल किंवा माझ्या साईडनी बोललं जाईल, त्याच्यापेक्षा मुलांच्या बाजूने जे मला बघण्यात अ, बघायला मिळालंय त्याची मला जास्त मजा आलेली आहे. मुलांचं स्किट असो, जे अ, मी पॅरेंट्सला सांगते का मुलांना गुड हॅबिट्स काय असले पाहिजे आणि इथे लहान मुलं मला दाखवतायत का गुड हॅबिट्स काय असल्या पाहिजेत. So that was really fun. त्यांचं जे सॉन्ग झालं, जो त्यांचा छोटासा डान्स झाला, खूप सुंदर कार्यक्रम होता. पॅरेंट्स, टीचर्स, त्यांचं involvement, I am so sure का we are going to have a very very nice future generation which is being brought up right now for us. So all the best, all the best to Dreams Preschool.
चार वर्षापासून माझा आर्विक आहे, तो खूप इतकं शिकायला भेटलं त्या स्कूलमधनं. आणि अ, काही त्यांची मॅडम आहे क्लासच्या, त्या पण खूप छान समजून सांगता. नाही आलं तर विचारलं तरी म्हणजे बिना चिडण्याच्या. आणि मॅमला केव्हाही फोन केला तरी मॅडम हां की काही झालेलं आहे मॅम, तरी फोन उचलून आम्हाला काय आहे, काही नाही सांगता. आणि माझा मुलगा नर प्लेला होता त्यावेळी सांगा म्हणजे त्याला बोलता पण येत नव्हतं, खूप रडायचा. पण मॅम म्हण तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे. आणि त्याच्यानुसार त्याला बोला बोलता पण यायला लागलं.
अ, माझं नाव श्यामल आशिष पाटील. माझी मुलगी इरा आशिष पाटील, ती आता सिनियर के जीमध्ये आहे, बिग ड्रीम प्री स्कूल. तर आम्हाला अ, आज इथे मॅडमनी प्रोग्राम हे केला होता, तर त्यामध्ये अ, सोनाली अ, मॅडमला बोलवलं होतं, डॉक्टर सोनाली. अ, त्यांनी आम्हाला मुलांच्या अ, सवयीबद्दल आणि त्यांच्या अ, रोजच्या ह्याच्याबद्दल खूप छान सांगितलं, जे आम्हाला अ, रोज त्यांच्यासोबत राहून पण कळत नाही आणि अ, समजत पण नाही की त्यांना कसं ट्रीट करायचं, म्हणून ते आज त्यांच्या सांगण्यातनं आम्हाला खूप छान प्रकारे समजलं आहे.
Uh, myself, Pooja Zambre. My daughter Ovi is studying in Big, Big Dreams Preschool since nursery. And today uh, we are here at parent orientation organized by the school. And uh, Doctor Sonali Patil was here, who guided us very nicely, and a very important concept of uh, positive reinforcement, which is uh, which she taught us, I think will help us definitely in bringing up our child in the right way. And uh, also the efforts taken by the teachers of the school for uh, inculcating stage daring and qualities of teamwork in the children were visible today, and we are thankful for the school and the administration for the same.
माझा मुलगा बिग ड्रीम्स प्री स्कूलमध्ये तीन वर्षापासून शिकतोय. त्याच्यामध्ये इतके खूप सारे चेंजेस झाले की काही प्रॉब्लेम असला की तान्या मॅमला मी कॉल करते आणि विचारते. मॅम मला खूप सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टमध्ये आणि असे खूप वेगवेगळे इव्हेंट्स झाले या स्कूलमध्ये. पण हा आजचा इव्हेंट्स होता, डॉक्टर सोनाली पारधी यांनी खूप छान प्रकारे आम आम्हाला समजवलं की पोरांशी कशा प्रकारे वागलं पाहिजे आणि काय बोललं पाहिजे. त्यातला एक मेन टॉपिक होता तो मोबाईलविषयी. तो मला खूप आवडला, कारण की त्यांनी असं म्हटलं मला की ठीक आहे, खूप सारे चेंजेस मुलामध्ये केले पाहिजे. अजून एक त्यांनी सांगितलं की मुलांच्या जेवणामध्ये काय तुम्ही कसं केलं पाहिजे, हे पण खूप छान त्यांनी छान सांगितलं.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.